आता मी निघाली आहे वडापाव आणायला आणि रस्त्यात मला जर भेटला तर मी मका पण आणणार आहे. नाही ते दुकान म्हणजे नवीन झालेली ती गाडी, कराडचा सुप्रसिद्ध वडा. ओके, आता आपण सो असं आहे वडापाव. त्याच्यामध्ये मी तिला सांगितलं असे मस्त लाल तिखट चटणी पसरव दोन्ही, म्हणजे सकाळीच गेलेले पप्पा आमचे आणि आम्ही असे येऊन पप्पाच्या कुशीत बसलोय की आम्ही किती वर्षांनी पप्पाला भेटतोय. आणि भेळ आणलेली आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही काय खाल्लं आज? कराडचा वडापाव खाल्ला. सो आजच्या माझ्या डाएटची पूर्ण वाट आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर डोंगे #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे खायच्या बाबतीत. महाराष्ट्राचा आवडता पदार्थ म्हणजे वडापाव. हां, तर आमच्याच लोकेशनमध्ये कशेळीमध्ये एक वडापावचं शॉप ओपन झालेलं आहे आणि मला तिथला वडापाव खायची खूप इच्छा होते, कारण की मी 4-5 वेळा अपडाऊन करताना बघितलं ते शॉप आणि मला असं टेम्पटिंग फील आलं ते बघून की वाव, काय वडापाव असेल इथला, काय माहीत नाही अजून मी खाल्ला नाही आहे, पण let's see की कसा आहे करून. आणि पाऊस पण वातावरण पावसाचं झालेलं आहे. सो आईला सांगणार आहे मी मस्त चहा कर, मी वडापाव घेऊन येते आणि वडापाव खाता खाता पण खूप साऱ्या गोष्टी बोलणार, गप्पा मारणार आहोत. आणि वडापावची पण रिव्ह्यू मी तुम्हाला देते की तिथला वडापाव कसा आहे, की तुम्ही ह्या लोकेशनमध्ये राहत असाल तर नक्की तिथला वडापाव तुम्ही ट्राय करा किंवा नका करू. ओके, चला. सो आता मी निघाली आहे वडापाव आणायला आणि रस्त्यात मला जर भेटला तर मी मका पण आणणार आहे. नाही मिळाला तो शिजवलेला का फ्राय केलेला तर मी नुसते मके आणणार आहेत, कारण की मुकूसाठी ते चांगले आहेत म्हणून मग मी कॉर्न्स आणणार आणि मग तिच्यासाठी पण त्याचा सूप वगैरे करून देण्याचा प्लॅन आहे माझा, तिला कॉर्न सूप वगैरे द्यायचा. सो चला, आणि मी भरपूर दिवसांनी वडापाव खाते कारण की मला डाएट चालू केलं आहे मी आणि वडापाव मी बंद ठेवलेला, म्हणजे मी ऑलमोस्ट 3-4 महिने वडापाव खाल्लाच नाही आहे. पण आज मला अशी खूपच तलप आली आणि मी खूप दिवस तो वडापावचा स्टॉल बघते, म्हणजे ते दुकान बघते की तिथे नवीनच झालं आहे, तसं भारी दिसत होतं, तर तुम्ही पण बघालच. सो मग विचार केला की खाल्ला पाहिजे तिथला वडापाव. तुम्ही बघू शकता वातावरण कसं पावसाचं चालू झालं आहे. हे बघा, पूर्ण ढग असे काळे काळे होऊन आलेले आहेत आणि ह्या अशा वातावरणात वडापाव किंवा भजी मका हे झालं नाही तर किती चुकीची गोष्ट आहे. ठीक आहे, असाच रोड आहे आमच्या इथून सरळ सरळ जायचा. सो हे आहे ते दुकान, म्हणजे नवीन झालेली ती गाडी, कराडचा सुप्रसिद्ध वडा. ओके, आता आपण वडापाव घ्यायचा आहे. ठीक आहे, दादा, मला 2 वडापाव पार्सल द्या ना.
द्या, ते पार्सल देतात.
आणि कसा आहे एक वडापाव?
15 रुपये.
15 रुपये. ओके.
पुऱ्याला पाणीपुरी.
सो मी वडापाव पार्सल घेतलेला आहे. मी 2च वडापाव घेतला, एक आईसाठी एक माझ्यासाठी, कारण की मी डाएटवर आहे त्यामुळे मला जास्ती वडापाव नाही खायचा. पण मला अशी खूप लहर आलेली वडापाव खायची, सो म्हणून मग मी म्हणाले की इथे नवीनच स्टॉल होतो आहे, सो आपण ट्राय करूया. आणि इथे ना सगळं मिळतं. सो let's see, आपण नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ इथे व्लॉगिंग करायला. मी घरी आलेली आहे आणि पावसाची वाट बघते, पण पाऊस काय अजून पडत नाहीये. तुम्ही बघू शकता बाल्कनीतून पाऊस दिसतोय का? काय करायचं मग, पावसाची वेट करायची की चहा वडापाव खाऊन घ्यायचा? Yes baby mommy. तर ठीक आहे, बघू पावसाची वाट बघेपर्यंत आमचा वडापाव थंड व्हायचा. खाऊन घेतो. पाऊस पडला नाही पडला ठीक आहे, उद्या पडला आवडला वडापाव तर परत आणायचा. सो आमची वडापावची पार्टी सुरू होणार आहे. तर त्याच्यासोबत दिलाय कांदा, तळलेली मिरची, ही अशी तिखट मिळेल चटणी दिली आहे, असा वडापाव प्लेन दिलाय. ते म्हणाले की तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही कांदा मिरची आणि चटणी टाकून प्या. आणि हा सोबत आहे चहा. सो ह्यातला एकच वडापाव माझा, एक आईचा आहे. सो आता आई मला वडापाव बनवून देणार आहे, कारण की मी कॅमेरा पकडलाय, सो त्यामुळे आई बनव. सो असं आहे वडापाव. त्याच्यामध्ये मी तिला सांगितलं असे मस्त लाल तिखट चटणी पसरव दोन्ही साईडला. कांदा टाक. पाऊस काय आला नाही मात्र. मग नको मिरची नको टाकूस, मिरची मी हाताने खाईन. Thank you. So अशा पद्धतीने हा वडापाव मी खाणार आहे. भारी आहे ग आई, मस्त आहे, टेस्ट एक नंबर आहे, छान आहे. थंड झालाय पण टेस्ट वाईज खूप छान आहे. म्हणजे गरम गरम तर इतकं लागेल ना भारी. आहा. तो वडापाव आणि मिरची माझं फेवरेट कॉम्बिनेशन आहे वडापाव, मिरची आणि चहा. कराडचा वडापाव मला आवडलेला आहे. सो त्यांच्या शॉपमध्ये अजून पाणीपुरी, भेळ, शेवपुरी, केक वगैरे सगळं भेटतात. सो मी टेस्ट करायला पण नक्की जाणार आहे. पण त्याआधीच त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जेव्हा शॉपचं ओपनिंग असेल तेव्हा नक्की आमच्या शॉपवर ब्लॉगिंगसाठी या, तर मी तिथेही तेव्हाही जाणार आहे. सो त्यावेळेसच मी टेस्ट करणार आहे पाणीपुरी, शेवपुरी कशी आहे आणि तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन नक्कीच घेऊन येईल की कशी आहे तिकडची टेस्ट. वडापावची तरी बेस्ट आहे, सर्व्हिसही मला आवडली. जे दोन आजोबा होते ते खूप छान होते, गोड स्वभावाचे होते, मला आवडलं त्यांचं नेचर. आणि बाकी ओव्हरऑल मला हायजीन पण वाटलं शॉप आणि तिथल्या कढया वगैरे जे स्टोव वगैरे होतं ते खूप हायजीन होतं. आणि वडापाव सोबत कांदा टाकताना मी म्हणजे ती एक काय म्हणतात ती एक पद्धत मला आवडली की कांद्यासोबत वडापाव. आहा, मी त्यांना नक्कीच रेकमेंड करीन. एक चहाही ठेवा, जे माझ्यासारखे असे वडापाव सोबत चहा पिणारे असतील तर नक्कीच चहा तिथे ट्राय करतील आणि वडापाव सोबत चहा खूप भारी लागतो. आणि किती वर्षांनी म्हणजे सकाळीच गेलेले पप्पा आमचे आणि आम्ही असे येऊन पप्पाच्या कुशीत बसलोय की आम्ही किती वर्षांनी पप्पाला भेटतोय. आणि पप्पाने पण मला मस्का मारायला, पण ह्याच्याने काय होणार नाहीये. ही शेवपुरी आणि भेळ आणलेली आहे. तुम्हाला माहितीये आम्ही काय खाल्लं आज? कराडचा वडापाव खाल्ला. मुकू माझ्याकडे ये, मुकू माझ्याकडे. सो वडापाव खूप भारी होता, 10 पैकी 10 मार्क माझ्याकडून. तुम्ही नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा. हे आहे कशेळीला शिवाजी ग्राउंडच्या अगदी समोर कराडचा वडापाव असं शॉपचं नाव आहे. आणि आजची इव्हिनिंग माझी फास्ट फूड खाऊनच झाली आहे, कारण की ह्यांनी पण येताना शेवपुरी आणली आहे. सो आजच्या माझ्या डाएटची पूर्ण वाट आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग कराडचा वडापाव हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.